मनसे अध्यक्ष Raj Thackeray शेतकऱ्यांच्या बांधावर जाणार आहेत. Raj Thackeray दोन दिवसाचा मराठवाडा दौरा करणार आहेत. लातूर, धाराशिव आणि बीडमधील पूरस्थितीची ते पाहणी करतील. मनसे अध्यक्ष Raj Thackeray आता शेतकऱ्यांच्या बांधावर जाणार आहेत. उद्यापासून Raj Thackeray दोन दिवस मराठवाड्याचा दौरा करणार आहेत. लातूर, धाराशिव, बीड इथल्या पूरस्थितीचा ते आढावा घेणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांशी स्वतः संवाद साधणार आहे अशी माहिती मिळते. आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडे. मनश्री, गेल्या अनेक दिवसांपासून राज्यामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे. साधारण विदर्भाचा आणि मराठवाड्याचा विचार केला तर तिथले अनेक भाग जलमय झालेले आहेत. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आता मंत्र्यांचे आणि नेत्यांचे सुद्धा दौरे सुरू आहेत. यामध्ये आता Raj Thackeray सुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावर जाणार आहेत. कसा नेमका हा संपूर्ण दौरा असणार आहे?
मराठवाड्याला मदतीची गरज आहे आणि या संदर्भानेच Raj Thackeray यांनी एक पोस्ट सुद्धा समोर आणलेली होती आणि राज ठाकरेंनी सरकारला सुद्धा हे आवाहन केलेलं होतं की आता इतर जे मोठमोठे खर्च आहेत त्याकडे लक्ष न देता किंवा ती कारणं न सांगता आता तातडीनं शेतकऱ्यांना मदत दिली जाणं हे गरजेचं आहे. इतकंच नाही तर आपल्या पोस्टमधून त्यांनी बरेचसे शाब्दिक फटके हे सुद्धा सरकारवर ओढलेले आहेत आणि आता स्वतः Raj Thackeray हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर उद्यापासून निघतायत. दोन दिवसीय हा दौरा असेल. लातूर, धाराशिव आणि बीड या ठिकाणी प्रामुख्याने ते दौरा करणार आहेत की ज्या ठिकाणी सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे, विशेषतः शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. मात्र आता हळूहळू जसं आपण बघतोय की तिथलं पाणी ओसरतंय, जसं आरोग्यविषयक समस्या या सुद्धा मोठ्या प्रमाणावर डोकं वर काढतायत. विशेषतः स्त्रियांच्या आरोग्याशी निगडीत असलेल्या समस्या यांकडे सुद्धा लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. राज ठाकरेंनी मनसैनिकांना आवाहन केलेलं आहे, पदाधिकाऱ्यांना आवाहन केलेलं आहे की ज्या ज्या पद्धतीने आपल्याला शक्य होईल त्या त्या पद्धतीने मदत करू. ज्या विषयांवरती त्या ठिकाणी काम करणं गरजेचं असेल, सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य या विषयावरती काम करणं गरजेचं आहे. काही संसर्गजन्य आजार पसरू शकतात, त्या दृष्टीने सुद्धा प्रशासनाची आणि इतर तयारी असणं गरजेचं आहे. तसे आदेश राज ठाकरेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना दिलेले आहेत. त्यानुसार एकीकडे मनसैनिक तर कामाला लागलेलेच आहेत, मात्र दुसरीकडे स्वतः Raj Thackeray हे सुद्धा मराठवाड्याचा दौरा करतायत. एकंदरीत जर या संपूर्ण मराठवाड्याच्या दौऱ्यांसंदर्भातली राजकीय स्थिती आपण बघितली तर मुख्यमंत्री devendra fadnavis असतील किंवा इतर महत्त्वाचे नेते शिंदे असतील यांसारख्या नेत्यांसोबतच uddhav thackeray हे सुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलेले होते. अनेक शेतकऱ्यांच्या गोरगरिबांच्या घरात सुद्धा ते गेलेले होते. त्यामुळे एक ठाकरे बंधू आता मराठवाड्याच्या दौऱ्यावर गेलेला गेल्यानंतर आता दुसरे ठाकरे बंधू अर्थातच Raj Thackeray हे सुद्धा मराठवाड्याच्या दौऱ्यावर निघतात. त्याच्यामुळे मराठवाड्यात जाऊन Raj Thackeray काय बोलतायत हे बघणं तर तितकंच महत्त्वाचं आहे, मात्र त्यापूर्वी त्यांनी केलेली पोस्ट ही सुद्धा तितकीच बोलकी आहे. एकंदरीतच मराठवाड्यातल्या समस्यांचा विचार करता आता सगळ्या राजकीय नेत्यांचे दौरे जरी या ठिकाणी होत असले तरी प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या हातात आता मदत स्वरूपात काय मिळतंय हे बघणं तितकंच महत्त्वाचं आहे.
अगदी धन्यवाद मनश्री दिलेल्या या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.